मित्रांनो नमस्कार, मी तानाजी इंगोले, स्टेपअप परिवारामध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. बघा, आपली PYQ booster series चालू आहे आणि PYQ booster series मध्ये आपण चार व्हिडिओ पाठीमागच्या लेक्चरमध्ये बघितलेत. आता आपला पाचवा व्हिडिओ आपण बघतोय आणि लक्षात ठेवायचं, बूस्टर सिरीज तुम्हाला कशी वाटते हे कमेंटमध्ये तुम्ही सांगतायच आणि त्या कमेंट वाचून लक्षात ठेवायचं आमचा उत्साह अजून वाढतोय आणि या बूस्टर सिरीज अशाच कंटिन्यू राहणार आहेत. तुम्हाला येणाऱ्या आगामी परीक्षेसाठी या बूस्टर सिरीजचा नक्की फायदा होणार आहे. चला तर मग बघूया याच्यामध्ये प्रश्न काय सांगितलाय, मागच्या परीक्षेला कसे कसे प्रश्न पडले होते. हा जो प्रश्न आहे तो लक्षात ठेवा, क्लर्क मुख्य परीक्षा एकवीसचा आहे. आता प्रश्न दिसायला खूप खूप विचित्र आहे, घातांक आणि करणीमधला हा प्रश्न आहे, लक्षात ठेवायचा. आता याच्यामध्ये जर बघितलं हा प्रश्न कसा सोडवायचा, आता याच्यामध्ये जो अंश आणि छेदातला घटक आहे तो छेदातला घटक जर आपण पहिल्यांदा विचारात घेतला, काय सांगितलं लक्षात ठेवायचं हे बघा. याच्यामध्ये फक्त काय करा, छेदातला घटक उलटा सोडवा. आता करणी चिन्हात चौसष्ट किंवा वर्गमुळात चौसष्टचं वर्गमूळ आपण काढू शकतो, हे चौसष्ट पूर्ण वर्ग संख्या आहे, याचं जर फक्त वर्गमूळ काढलं तर लक्षात ठेवा आठ आठ चौसष्ट, क्लिअर आहे, चौसष्ट वर्गमूळ आठ येणार आहे आणि आठ हा पुन्हा आपण जर सतरामध्ये ऍड केला तर सतरा प्लस आठ होणार आहेत, लक्षात ठेवायचं पंचवीस. पण पंचवीसला पुन्हा टोपी आहे म्हणजे करणी चिन्हामध्ये पंचवीस दिसतो मला, वर्गमुळात पंचवीस म्हणजेच लक्षात ठेवायचं त्याचं पुन्हा वर्गमूळ काय निघणार आहे, पाच निघणार आहे. आणि पाच पुन्हा जर ह्याच्यातनं आपण मायनस केला, एक्केचाळीस मधून आपण पाच मायनस केलं तर उत्तर लक्षात पुन्हा करणी चिन्हामध्ये छत्तीस सापडणार आहे. आता करणी चिन्हात छत्तीस म्हणजे लक्षात ठेवा ही संख्या सुद्धा आपली पूर्ण वर्ग आहे, याचं जर पुन्हा वर्गमूळ काढलं तर सहा येणार आहे आणि सहा जर पुन्हा याच्यामध्ये ऍड केला तर आपलं एक समीकरण फायनल मिळेल, करणी चिन्हामध्ये एकोणपन्नास छेदात पुन्हा करणी चिन्हात सात बरोबर इथं वॉट. आता सोपं झालं. आता करणी चिन्हात एकोणपन्नासची आपण फोड करू शकतो, काय रे ही संख्या अशी पण मांडू शकतो, करणी चिन्हात सात गुणिले करणी चिन्हात सात आणि छेदामध्ये परत काय रे करणी चिन्हात सात आपल्याला ऑलरेडी दिलेला आहे. आणि लक्षात ठेवायचं हा घटक आता अंश आणि छेदामध्ये पुन्हा वरती गुणाकार गुणाकार असल्यामुळं हा करणी चिन्हात सातला हा खालचा करणी चिन्हात सात कटून जाईल, म्हणजे फायनल उत्तर आपलं काय असणार आहे करणी चिन्हात सात म्हणजेच पर्याय क्रमांक दोन, that is your correct answer. सोपा आहे, लक्षात ठेवायचं, याच्यामध्ये काही विशेष नाही, फक्त प्रश्न दिसायला फक्त विचित्र वाटतोय, बाकी याच्यामध्ये काही घातांक आणि करणी, याच्यामध्ये काही घातांकाचे नियम वगैरे तुम्हाला काही गोष्टी माहिती पाहिजे. क्लिअर आहे, याचं उत्तर असेल पर्याय क्रमांक दोन. चला प्रश्न क्रमांक दोन काय सांगतोय बघा. आता जर बघितलं हा जो आहे तो डिस्टन्स, टाइम आणि व्हेलॉसिटी, अंतर, वेळ आणि वेग मधला प्रश्न आहे. पण जर बघितला प्रश्न कसा पडलाय, एमपीएससी सीसॅट दोन हजार तेराचा प्रश्न आहे, पण याच्यामध्ये काय प्रश्नात प्रश्न आहेत, पण दोन प्रश्न आहेत आणि दोन प्रश्नातला जो फरक आहे ते आपलं उत्तर आहे. म्हणजे प्रश्न काय विचारलाय बघा, दोनशे मीटर लांबीची एक मालगाडी ताशी अठ्ठेचाळीस किलोमीटर वेगाने प्लॅटफॉर्मवर उभ्या असलेल्या माणसाला पार करते. त्याच वेळी आता जर बऱ्याच मुलांचं इथं काय होणार आहे, गैरसमज होणार आहे, म्हणजे उलट सुलट दोन ट्रेन आहेत का वगैरे असा गैरसमज. म्हणजे काय रे आपल्या याच्यामध्ये अंतर, वेळ आणि वेगमध्ये चार प्रकारचे प्रश्न असतात. एक लक्षात ठेवायचं काय रे, उंच वस्तू ओलांडून जाणे, लांब वस्तू ओलांडून जाणे, दोन ट्रेन सेम डायरेक्शनला धावणे आणि दोन ट्रेन काय रे अपोजिट डायरेक्शनला धावणे. आणि बऱ्याच मुलांचा गैरसमज होतो की हा जो क्वेश्चन आहे लक्षात ठेवायचं किंवा अपोजिट डायरेक्शनवरची वगैरे आहे का असं वाटतं, पण नाहीये. प्रश्न नीट वाचा, लक्षात ठेवायचं, प्लॅटफॉर्मवर उभ्या असलेल्या माणसाला, माणसाला म्हणजे लक्षात ठेवा उंच वस्तूला ओलांडून जाते अशी कॉन्सेप्ट आहे. मग जेव्हा एक ट्रेन तिच्या मार्गातील उंच वस्तू ओलांडून जाते तेव्हा डी ची किंमत काय घ्यायची, टी ची किंमत काय घ्यायची, व्ही ची किंमत काय घ्यायची, या सगळ्या गोष्टी थोडं बघायच्यामध्ये काय कॉन्सेप्ट आहे. अपोजिट डायरेक्शन मध्ये हा क्वेश्चन बसत नाही एवढं लक्षात ठेवायचं. क्लिअर आहे. पण distance is equal to time into velocity पहिली कॉन्सेप्ट. याच्यामध्ये बघितलं आता याच्यामध्ये दोनशे मीटर लांबीची मालगाडी अठ्ठेचाळीस किलोमीटर, आता जर याची एकक बघितली, एककी हा किलोमीटरमध्ये आहे, हा मीटरमध्ये आहे, अंतर वेळ वेगमध्ये तुमचे एकके समान असतील तरच लक्षात ठेवा आपण उत्तरापर्यंत पोहोचू शकतो.
एकके समान नसतील तर मग काय ते समान करून घ्यायचे, बाकी काय नाही याच्यामध्ये. मग समान करताना किलोमीटरचं रूपांतर मीटर प्रति सेकंदामध्ये करणं, म्हणजे पुन्हा पाचच्या अठराने गुणणं, अठराचे पाच ने गुणणं, ह्या गोष्टी आहेत, बाकी काय नाही याच्यामध्ये. पण नेहमी काय करायचं, जो मोठा घटक आहे त्याला कमी करून घ्या. येतं लक्षात? मग मोठा घटक म्हणजेच काय, याच्यामध्ये डी ची किंमत काय आता दोनशे मीटर. पहिली कॉन्सेप्ट बघा, पहिला प्रश्न आपण सोडवतो याच्यामधला. दोनशे मीटर लांबीची ट्रेन आहे मीटरमध्ये, टाइम आपल्याला काढायचा आहे, पण वेग कसा आहे अठ्ठेचाळीस किलोमीटर प्रति तास. आता आपण हा किलोमीटर प्रति तासात आहे, याचं रूपांतर लक्षात ठेवायचं आपल्याला काय करायचंय मीटर प्रति सेकंदामध्ये करताना याला आपण काय करतो पाच छेद अठराने गुणतो. आता काय झालं, तुमची डावी बाजू आणि उजवी बाजू सारखी झाली. गणितामध्ये हेच महत्वाचं आहे, तुमचं डावी आणि उजवी बाजू सारखी करून घ्यावी लागते तरच तुमचे उत्तर येतात, नाहीतर उत्तरापर्यंत आपण पोहोचू शकत नाही, हे लक्षात ठेवायचं. आता काय रे मीटर प्रति सेकंदामध्ये झालं, मग जर भाग दिला याच्यामध्ये किती भाग जातो, अं, साई दोन्ही बारा, साई त्रिक अठरा, साई सत्त बेचाळीस, साई आठे अठ्ठेचाळीस, पुन्हा आठा पंचेचाळीस लक्षात ठेवायचं. हा जो चाळीस म्हणजे आपलं एक समीकरण तयार होईल बघा, कॉन्सेप्टसाठी सांगतोय. दोनशे बरोबर लक्षात ठेवायचं टी गुणिले चाळीस छेदात तीन आणि चाळीस छेदात तीन जर आपण पलीकडे पक्षांतर अलीकडे पक्षांतर केला, टी is equal to काय रे दोनशे गुणिले पुन्हा तीन छेदात चाळीस असं तयार होईल. हा शून्य हा शून्य कटून गेला, चार एके चार, चार पंचे वीस, म्हणजे पहिलं लक्षात ठेवा टी बरोबर पाच त्रिक पंधरा सेकंद एवढा वेळ लागणार आहे. आता उत्तर लक्षात ठेवायचं, पहिलं जे मिळेल तुम्हाला सेकंदामध्येच मिळणार आहे, कारण आपण काय केलं एकक आहे, जे मोठे होते ते छोटे करून घेतले, उत्तर पण काय छोट्यामध्येच निघेल. म्हणजे पहिली टी ची किंमत लक्षात ठेवायचं, दोनशे मीटर लांबीची एक मालगाडी ताशी अठ्ठेचाळीस किलोमीटर वेगाने प्लॅटफॉर्म उभ्या असलेल्या माणसाला लक्षात ठेवायचं पार करते, पण तिला पार करायला किती वेळ लागतोय, पंधरा सेकंद लागते. ही पहिली कॉन्सेप्ट आहे. आता याच्यामध्येच लक्षात ठेवायचं कॉन्सेप्ट क्रमांक दोन काय सांगते लक्षात व्यवस्थित. त्याच वेळी उलट्या दिशेने ताशी साठ किलोमीटर, यातला प्रश्न क्रमांक दोन लक्षात ठेवायचं, त्याच वेळी उलट्या दिशेने ताशी साठ किलोमीटर वेगाने जाणारी एकशे पन्नास मीटर लांबीची गाडी सुद्धा त्या माणसाला पार करते. म्हणजेच काय, पुन्हा distance is equal to time into velocity. Distance किती आहे एकशे पन्नास मीटर लांबीची, कारण याच्यामध्ये कॉन्सेप्ट काय सांगते, एक ट्रेन तिच्या मार्गातील जेव्हा उंच वस्तू ओलांडून जाते तेव्हा ती स्वतःच्या लांबी इतके अंतर पार करत असते. म्हणजे डी ची किंमत आपण काय घेतो लक्षात ठेवायचं, ट्रेनची लांबी घेतो, ही कॉन्सेप्ट आहे, बाकी काय नाही. टी बरोबर मग सांगा ते काढायचं आपल्याला, वेग कसा रे साठ किलोमीटर प्रति तास आहे, मग साठ गुणिले सांगा रे पुन्हा पाचशे अठरा. आता हे सगळं काय झालं मीटर प्रति सेकंदामध्ये, म्हणजे आपल्या एकके समान झाली, डावी बाजू उजवी बाजू सारखी झाली, माणसाला पार करते, पण माणसाला पार करायला किती वेळ लागतो हे आपण पहिल्यांदा काढून घेऊया. मग सांगा याच्यामध्ये आता पुन्हा जर बघितलं साईन त्रिक अठरा, पुन्हा सांगा सहा एक सहा, साई शून्य शून्य, म्हणजे जर बघितलं पुन्हा दीडशे, दीडशे किंवा डायरेक्ट मी करतो त्याच्यामध्ये खेळत बसायचं नाही आपल्याला, म्हणजे काय दीडशे बरोबर हा पन्नास छेद तीन जर आपण इथे पक्षांतर केला तर काय होणार आहे, गुणिले इथं तीन छेदामध्ये तर उलटून गुणिले होणार आहे, भागिले पुन्हा पन्नास बरोबर काय रे टी, पन्नास एके पन्नास, पन्नास त्रिक दीडशे आणि टी बरोबर नऊ सेकंदाचा कालावधी लागेल. काय अडचण आहे? मग नऊ सेकंदाचा जर कालावधी लागला, पहिल्या ट्रेनला किती लागलाय पंधरा सेकंदाचा आणि दुसऱ्या ट्रेनला काय रे नऊ सेकंदाचा कालावधी लागलाय. तर आता प्रश्न आहे तर त्या दोन गाड्यांना त्या माणसाला पार करायला लागणाऱ्या वेळेमध्ये कितीचा फरक आहे? एकदम छान प्रश्न आहे, पण इथं प्रश्न नीट बघा लक्षात ठेवायचं. प्रश्न एमपीएससी सी तेराच आहे, मग डिमांड सुद्धा लक्षात ठेवायचं त्या एक्झामची अशीच असणार आहे. पण असा एखादा क्वेश्चन कंबाईन गट ब आणि गट क सुद्धा पडू शकतो. येतो लक्षात? म्हणजे असं म्हणून की वीस पैकी पूर्व परीक्षेला वीस पैकी कमीत कमी पाच सहा क्वेश्चन असे क्रिटिकल असू शकतात. उरले लक्षात ठेवायचं कमीत कमी आपले तेरा चौदा प्रश्न हे नॉर्मल असू शकतात, पण कठीण कठीण मधला लक्षात ठेवायचा हा प्रश्न याच्यामध्ये मोडू शकतो. मग त्यांनी आता ह्या दोन टी मधला फरक विचारलाय, मग पंधरा वजा नऊ म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? सहा सेकंद. सहा सेकंद म्हणजेच पर्याय क्रमांक लक्षात ठेवायचं. आता थोडं बघायच्यामध्ये पर्याय क्रमांक चार, that is correct answer. कारण पर्याय क्रमांक एक त्यांनी सहा मिनिटे दिलेलं आहे, मिनिटामध्ये उत्तर निघणार नाहीये, कारण एक एक आपण छोटे केलेत, उत्तर पण छोट्यामध्ये निघेल. मग सहा second that is your correct answer. नीट बघा, परीक्षेमध्ये गडबडीमध्ये आपण एवढी मेहनत करतो आणि पटकन हा गोल करतो. पर्याय क्रमांक एक उत्तर चुकलं, मग आपलं उत्तर कशामध्ये निघणार आहे? सहा सेकंदामध्ये निघेल. आहे प्रश्न क्रमांक दोनचं उत्तर पर्याय क्रमांक चार. कॉन्सेप्ट बघा लक्षात ठेवा, बाकी काही नाही. एक ट्रेनच्या मार्गातील उंच वस्तू ओलांडून जाणे, एक ट्रेनच्या मार्गातील लांब वस्तू ओलांडून जाणे, एक ट्रेन दोन ट्रेन सेम डायरेक्शन धावणे आणि दोन ट्रेन लक्षात ठेवा अपोजिट डायरेक्शन धावणे, हे चार प्रकार खूप महत्वाचे आहेत. कुठं? अंतर, वेळ आणि वेग. आणि याच्यावर सगळे डिफरंट क्वेश्चन असतात. क्लिअर आहे? तो टॉपिक डिटेलमध्ये सुद्धा आपण बघूया, युट्यूबला जर टाकता आला तर तोही घटक लक्षात ठेवायचा आपण घेऊया, बाकी काही नाही. चला प्रश्न क्रमांक दोन नंतर तिसरा प्रश्न काय सांगितलाय? आता पुन्हा हा सुद्धा क्वेश्चन घातांक आणि करणीचा आहे. क्लर्क मी मुद्दाम घेतोय जुने क्वेश्चन आणि जुने क्वेश्चन लक्षात ठेवा, पेपर जुन्या प्रश्नपत्रिकेतलेच प्रश्न ऍज it is दोन हजार नऊ पासून किंवा दोन हजार आठ पासून लक्षात ठेवायचे प्रश्नपत्रिका आहेत, किंवा तू आता काही काही मुलाकडे ते नसतात क्वेश्चन, त्यामुळे लक्षात ठेवायचे जुने प्रश्नपत्रिका आहेत, त्याच्यातले प्रश्न ऍज it is इकडे कंबाईन गट ब आणि गट कला पडत आहेत. कारण मागची गट ब जर आपण लक्षात ठेवायचं थोडं अनालिसिस केलं, त्याच्यामध्ये सगळा टच हा पीवायक्यूचा होता, पण जुन्या प्रश्नांचा होता. क्लिअर आहे? त्यात राज्यसेवेचे काही क्वेश्चन होते, कंबाईन गट ब पूर्व मुख्यचे काही क्वेश्चन लक्षात ऍज it is थोडं नाव वगैरे बदलून तो क्वेश्चन पेपर तयार केला होता. जुने क्वेश्चन आपण याच्यामध्ये कव्हर करतोय. बघा लक्षात ठेवायचं काय म्हणले पुन्हा घातांक आणि करणी. आता सहाचा तीन छेद पाचवा घात गुणिले सहाचा दुसरा कंसाचा, पुन्हा लक्षात ठेवायचं एक छेद दहावा बरोबर सहाचा इथं क्वेश्चन मार्क आहे. म्हणजे आपण याला जर एक्स पकडला लक्षात तिथं काय असेल तो क्वेश्चन मार्क आहे, तिथं एक्सची किंमत सहाची किंमत काय असेल असा प्रश्न विचारलाय. आता साधा प्रश्न असा काही विशेष नाही याच्यामध्ये, इथं फक्त तुम्हाला नियम माहिती पाहिजे, घातांक आणि लक्षात ठेवा करणीचे नियम माहिती पाहिजे, बाकी काही नाही. मग काय जरा सहाचं जर बघितलं काय रे तीन छेद पाचवा घात, पुन्हा सांगितलं इथं भागिले चिन्ह आहे, पुन्हा कंसामध्ये लक्षात ठेवायचं काय रे सहाचा दुसरा आणि कंसाचा परत एक छेद दहावा घात आहे आणि बरोबर इथं मी काय करतो सहाचा एक्स घात करतो. आता जर बघितलं मी हा घटक हायसा ठेवला, सहाचा तीन छेद पाचवा मी हायसा ठेवला, इथं भागाकार फक्त हा घटक जर सोडवला मी सहाचा दुसरा आणि कंसाचा परत एक छेद दहावा घात विचारलाय, म्हणजे लक्षात ठेवा एक सूत्र आहे आपलं एचा यमवा कंसाचा यनवा बरोबर एचा यम गुणिले यनवा, हे लक्षात ठेवायचं सूत्र आहे आपलं. या सूत्राचं इथं पुन्हा आपल्याला पहिल्यांदा ऍप्लिकेशन करावं लागणार आहे. म्हणजे सहाचा बोला रे, मग सहाचं सांगा मी डायरेक्ट लिहू का दोन गुणिले एक छेद तीन. आता दोन गुणिले एक छेद सॉरी दोन गुणिले एक छेद दहा होणार आहे, दोन गुणिले एक छेद दहा म्हणजेच काय पुन्हा दोन छेद दहा होणार आहे. पुन्हा लक्षात ठेवा बे एक के बे बे पंचे दहा असं पण त्याला लिहू शकतो आपण. आणि पुन्हा सहाचा काय रे पुन्हा एक्स घात. आता परत ह्याच्यामध्ये अजून एक नियम आहे. काय नियम आहे इथं? भागाकारचा नियम आहे. काय भागाकारचा नियम? पाया समान, म्हणजे एचा यमवा भागिले एचा एनवा बरोबर काय रे पाया समान भागाकारामध्ये घातांकाची वजाबाकी करावी, म्हणजे एचा पुन्हा काय रे यम वजा एनवा घात, म्हणजे जो पाया समान आहे तो एकदाच घ्या आणि सहाचा तीन छेद पाच वजा बोल रे वा एक छेद पाचवा घात is equal to सहाचा एक्स घात. आता इथं ही कॉन्सेप्ट तयार होते पुन्हा L H S is equal to R H S.
म्हणजे काय, डावी बाजू उजवी बाजू सारखी असते. अशा परिस्थितीमध्ये काय मग आपले फक्त घात उचलणं. मग घात जर उचलले तीन छेद पाच वजा एक छेद पाच, लक्षात ठेवायचं बरोबर. पुन्हा सहाचा एक्स लिहायचं गरज नाहीये, फक्त एक्स लिहू आपण, फक्त छेद उचलायचे, कार्यक्रम संपवायचा. आता अपूर्णांकाची पुन्हा वजाबाकी आहे, मग अपूर्णांकाची वजाबाकी पण मध्ये पण छेद समान आहे, पण जो छेद समान आहे तो एकदाच घ्यावा. आणि लक्षात ठेवा वर जे क्रिया आहेत त्या क्रिया करायच्या, भागाकार बेरीज असली बेरीज करा, वजाबाकी असली वजाबाकी करा, कार्यक्रम संपवा. म्हणजेच काय बघा याच्यामध्ये पटकन आपण उत्तरापर्यंत जायचं आहे. कॉन्सेप्टसाठी थोडा वेळ लागतोय. जो छेद समान आहे तो एकदाच घेतला, पाच आणि पुन्हा तीन मधून आपल्या लक्षात ठेवायचं जर एक गेला तर उत्तर असणार आहे लक्षात ठेवायचं काय रे पुन्हा दोन, म्हणजे बरोबर एक्स. म्हणजे त्यांनीच विचारलं सहाच्या डोक्यावरती काय असेल तर शंभर टक्के आपलं उत्तर असणार आहे दोन छेद पाच. दोन छेद पाच म्हणजेच पर्याय क्रमांक दोन, that is your correct answer. Concept clear असल्याला बाकी काही नाही, प्रश्न तुम्हाला त्रास देत नाही. आता मी एवढं परीक्षेमध्ये करणार नाही, इथल्या इथं सगळा कार्यक्रम केला असं लक्षात ठेवायचं. म्हणजे हा दोन्हीकडे नेला असता दोन छेद दहा म्हणजे लक्षात ठेवायचं एक छेद पाच आला असतं, म्हणजे तीन छेद पाच वजा काय रे पुन्हा एक छेद पाच बरोबर एक्स. येते लक्षात? एवढंच समीकरण फक्त मी लिहिलं असतं, बाकी याच्यामध्ये काही नाही. म्हणजेच काय हे फक्त डायरेक्ट समीकरण असं केलं असतं मी परीक्षेमध्ये, कॉन्सेप्ट जर तुमचे क्लिअर असतील तर तीन छेद पाच वजा एक छेद पाच बरोबर एक्स, संपला विषय. म्हणजेच काय दोन छेद पाच, that is your correct answer. कार्यक्रम संपला. डोक्यातल्या डोक्यात कॅल्क्युलेशन करा, विषय संपला. हे सगळं तुम्हाला फक्त कळण्यासाठी, कारण आपण प्रॉमिस केलं होतं किंवा प्रश्नाची थोडी कॉन्सेप्ट पण सांगतोय, हे लक्षात, मग त्याचा फायदा पण तुम्हाला लक्षात थोडं परीक्षेमध्ये होणार आहे. बाकी काही नाही, एवढं करा, उत्तरापर्यंत जा. चला पुढे क्वेश्चन क्रमांक चौथा काय सांगतोय, अरुणने बारा हजार रुपये भांडवल गुंतवून एक व्यवसाय सुरू केला. चार महिन्यानंतर विनयने पंधरा हजार रुपये गुंतवून भागीदारी स्वीकारली. वर्षाखेर या व्यवसायात त्यांना एकूण बावीसशे रुपये नफा झाल्यास विनयचा नफा काढा किंवा विनयचा हिस्सा काढा म्हणून सांगितले. आता भागीदारीमध्ये लक्षात ठेवा पुन्हा महत्वाचं कालावधी महत्वाचा असतो. कालावधी लक्षात ठेवा, जो वर्षातला कालावधी तो महिन्यामध्ये करून घेणं. याच्यामध्ये दोन कार्यकर्ते आहेत, एक अरुण आहे आणि दुसरा जो कार्यकर्ता आहे तो लक्षात ठेवायचा काय विनय आहे. मग जर बघितलं याच्यामध्ये अरुण हा पहिल्यापासून शेवटपर्यंत व्यवसायामध्ये असणार आहे आणि व्यवसायाचा कालावधी विचारात घेतला आपण वर्ष अखेर म्हणजे एक वर्ष आपला व्यवसाय चाललाय, वर्ष अखेर असा शब्द वापरल्यामुळं म्हणजे लक्षात ठेवा आपला एकूण कालावधी किती असणार आहे, बारा महिन्याचा कालावधी असणार आहे. मग व्यवसायामध्ये पहिल्यापासून शेवटपर्यंत कोण आहे, विनय, अरुण आहे लक्षात ठेवा. मग अरुण मध्ये जर बघितलं आपण अरुणचा अरुणची रक्कम किती आहे, बारा हजार आहे आणि विनयची रक्कम किती आहे, पुन्हा लक्षात ठेवा त्यांनी किती आणलेत, पंधरा हजार रुपये आणलेत, पण चार महिन्यानंतर आणलेत त्यांनी, कळतंय. बाकी काय नाही, याच्यामध्ये पहिल्यापासून शेवटपर्यंत कोण आहे मग अरुण असल्यामुळं त्याच्या कालावधीला गुन्हा आणि परत काय केलं चार महिन्यानंतर विनयने पंधरा हजार रुपये भाग गुंतून भागीदारी स्वीकारले. म्हणजे याचा अर्थ काय, चार महिन्यानंतर म्हणजे काय रे, चार महिने तो व्यवसायामध्ये नव्हता, म्हणजे बारा महिन्यापैकी चार नसेल तर शंभर टक्के तो काय असणार आहे, आठ महिने असणार आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, आता तुम्हाला जर प्रॉफिट वाटायचं असेल तर लक्षात ठेवा गुणोत्तर काढावं लागणार आहे, गुणोत्तर काढल्याशिवाय प्रॉफिट वाटता येत नाहीये. चला पुढे, मग काय याच्यामध्ये एकाच संख्येने भाग देणं, मग तीन तीन शून्य इथं कट मारून टाका, पुन्हा चारने भाग द्या, चार दोन आठ, पुन्हा सांगते चार त्रिकम बारा, पुन्हा इथं जर बघितलं तीनने भाग द्या, तीन चौक बारा आणि तीन पाची पंधरा, अजून एकाच संख्येने भाग जातो बे एक के बे आणि पुन्हा बे दोन्ही चार, तीन दोन्ही सहा आणि काय रे पुन्हा पाच एक पाच, त्यांना होणाऱ्या नफ्याचे गुणोत्तर सहाच पा-, सहाच पाच आहे. तर बघा याच्यामध्ये काय मग आता बावीसशे रुपये नफा झाला त्यांना, मग त्या बावीसशे रुपये मधला लक्षात ठेवायचा जो वाटा आहे विनयचा तो विनयला देऊन टाकायचा आहे. मग याच्यामध्ये हा अरुणचा रेशो आहे आणि काय काय रे हा विनयचं प्रमाण, किंवा आपण असं अरुणचं प्रमाण आहे विनयचं प्रमाण आहे पाच लक्षात ठेवायचं. मग एकूण नफा किती आहे बावीसशे रुपये गुणले लक्षात ठेवा छेदात दोघांच्या गुणोत्तरांची बेरीज करा अकरा आणि कुणाचा विनयचा वाटायचा हे वरती लक्षात ठेवायचं पाच, अकरा एक अकरा, अकरा दोन्ही बावीस, दोन शून्य आणि काय पाच दोन्ही दहा, वरची लक्षात ठेवा दोन शून्य द्या. शंभर टक्के विनयला किती रुपये मिळणार आहेत तर एक हजार रुपये मिळणार आहेत. पर्याय क्रमांक दोन ही कॉन्सेप्ट आहे, बाकी काय नाही याच्यामध्ये. थोडं शॉर्टमध्ये हे सगळं मांडू नका परीक्षेमध्ये, एवढं फक्त बारा हजार गुणले बारा छेदात पुन्हा पंधरा हजार गुणले लक्षात ठेवायचं काय रे आठ करा, विषय संपवा, कॅल्क्युलेशन करा, पटकन उत्तरापर्यंत चला. कॉन्सेप्टसाठी थोडा मी वेळ घेतोय, बाकी काय नाही याच्यामध्ये, पण तुम्हाला पुढे परीक्षेमध्ये फायदा होईल. पण याच्यामध्ये एकके समान काय रे याच्यामध्ये जो वर्ष जो कालावधी आहे तो वर्षातला कालावधी नेहमी महिन्यामध्ये करून घेणं, बाकी काही नाही. प्रश्न क्रमांक नेक्स्ट बघा, प्रश्न क्रमांक दोन पाचवा काय सांगतोय, दोन संख्यांची बेरीज पंच्याऐंशी आहे व त्याची वजाबाकी पंधरा आहे तर त्या दोन संख्यांचे गुणोत्तर. बाकी काही नाही. असा जर प्रश्न आला तर दोन संख्यांचे गुणोत्तर शब्द आणि हा शब्द नीट वाचा शेवटचा, त्या दोन संख्या विचारल्या नाहीत आपल्याला, त्या दोन संख्यांचं गुणोत्तर विचारलेलं आहे. मग याच्यामध्ये एक ट्रिक सांगतो तुम्हाला, पहिली संख्या पटकन आपण काढू शकतो. काय रे इथली पंच्याऐंशी आणि लक्षात ठेवा पंधराची फक्त बेरीज करा. काय सांगतो बघा, पंच्याऐंशी प्लस काय रे पुन्हा पंधरा, याची बेरीज करून भागिले दोन करा, आपल्याला एक संख्या मिळणार आहे, एक संख्या मिळणार आहे. मग सांगा एक संख्या काय असणार आहे, पंच्याऐंशी प्लस पंधरा शंभर, शंभर छेदामध्ये दोन म्हणजे एक संख्या आपली पन्नास असणार आहे. जर दोघांची बेरीज पंच्याऐंशी असेल आणि त्यातली एक संख्या जर पन्नास असेल तर दुसरी संख्या काय असणार आहे शंभर टक्के पस्तीस असणार आहे. आणि याचं प्रमाण त्यांनी विचारलंय, याचं प्रमाण मग काय असेल पाचने भाग द्या, पाच सत्ते पस्तीस, पुन्हा पाच एके पाच, पाच शून्य शून्य, त्यांचं जे प्रमाण असेल त्या दोन संख्यांचं प्रमाण दहा सात असणार आहे. म्हणजेच पर्याय क्रमांक एक, that is your correct answer. आता लेटेस्टचा प्रश्न आहे, टेक्निकल असिस्टंट मुख्य परीक्षा एकवीस आहे, बाकी काय नाही याच्यामध्ये ही ट्रिक्स वापरा किंवा मग तुम्ही काय एक्स अधिक वाय is equal to पंच्याऐंशी आणि काय सांगितलं त्या दोन संख्येतला फरक एक्स वजा वाय is equal to पंधरा, हे सुद्धा समीकरण सोडून तुम्ही त्याच गोष्टी करू शकता. पण ट्रिक्स जर बघितलं या टाईपचा सुद्धा एखादा प्रश्न तुम्हाला परीक्षेत विचारला जाऊ शकतो. आता लेटेस्टचाच प्रश्न आहे, असा खूप लांबचा आहे असं पण नाहीये. चला पुढे नेक्स्ट बघा, सहावा प्रश्न बघा, सात क्रमवार समसंख्यांची सरासरी, शब्दाला अंडरलाईन करा, एकशे शेहेचाळीस आहे तर त्यांच्यापैकी सर्वात मोठी संख्या कोणती? क्लर्क दोन हजार अकराचा प्रश्न आहे, लेटेस्ट म्हणता येणार नाही पण हा प्रेडिक्शन क्वेश्चन असू शकतो, कारण जुने प्रश्न असे लक्षात ठेवा, एखादा बोनस मार्क म्हणून तुम्हाला परीक्षेला विचारला जाऊ शकतो. आता बघा याच्यामध्ये काय रे, सात क्रमावर समसंख्यांची सरासरी. आता सरासरीची तुम्हाला डेफिनेशन माहिती पाहिजे. सरासरी म्हणजे काय? सरासरी बरोबर एकूण संख्येची बेरीज भागिले एकूण संख्या, किंवा सरासरी म्हणजे काय अजून शॉर्टमध्ये बरोबर सेंटरचा घटक निघतो, मधली संख्या निघते, संपला ना विषय. बघा मग त्यांनी काय सांगितले, सात क्रमवार समसंख्यांची सरासरी म्हणजे एकशे शेहेचाळीस ही जर मधली संख्या असेल लक्षात ठेवायचं, आणि आपल्याला घ्यायच्याच सात संख्या. आता ही जर सेंटरचा घटक असेल तर पलीकडे लक्षात ठेवायचं तीन संख्या असणार आहेत आणि अलीकडे सांगा रे तीन संख्या असणार आहेत, आणि समसंख्या वापरलेत, समसंख्या वापरलेत आणि त्यांनी काय विचारले सर्वात मोठी, म्हणजे आपल्याला पुढे जायचंय. संपला विषय. एकशे शेहेचाळीस पुन्हा समसंख्या पुढे क्रमांक येणारी एकशे अठ्ठेचाळीस, पुन्हा सांगा एकशे पन्नास, एकशे बावन्न, कार्यक्रम संपला. विषय लक्षात ठेवायचं. याचं उत्तर पर्याय क्रमांक चार, that is your correct answer, म्हणजे एकशे बावन्न याचं उत्तर असणार आहे, तर त्यांच्यापैकी सर्वात मोठी संख्या एकशे बावन्न. विषय याचा संपलेला आहे, साधा एकदम नॉर्मल आहे, बाकी काही नाही क्वेश्चन. आता बघा पुन्हा तुमचा काळकाम मधला प्रश्न आहे, वीस मजूर रोज तास सहा तास काम करून एक काम पंधरा दिवसात करतात.
एम वन डी वन म्हणजे काय रे वीस गुणिले सहा गुणिले पुन्हा काय रे पंधरा बरोबर काय रे पुन्हा तेच काम पंधरा मजूर म्हणते, पुन्हा एम टू डी टू आणि काय रे पुन्हा याच्यामध्ये काय काय एच टू ही कॉन्सेप्ट आहे, म्हणजे एम डी एच बसला तुमचा, ही कॉन्सेप्ट होती, बाकी नाही. पंधरा गुणिले पुन्हा काय रे आठ बरोबर इकडे काय काढायचं आपल्याला दिवसात म्हणजे डी टू काढायचं आहे. मग सांगा पुन्हा एक घटक गुणाकारातले अलीकडे यांना पक्षांतराने कुठे जातील भागाकारात जातील, म्हणजे वीस गुणिले पुन्हा सहा गुणिले पंधरा छेदामध्ये पुन्हा पंधरा गुणिले आठ बरोबर डी टू, पंधरा एके पंधरा, पंधरा एके पंधरा. पुन्हा जर बघितलं चार न भाग द्या, चारी दोन्ही आठ, चारा पंचे वीस, पुन्हा बे एके बे, बे त्रिक सहा, कार्यक्रम संपला. डी टू बरोबर पाच त्रिक पंधरा, पंधरा दिवस लागणार आहेत. या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक दोन, that is your correct answer. आणि बघा लांब नाही, गट क पूर्व परीक्षा अठराचा प्रश्न आहे, लेटेस्टचा प्रश्न आहे, काळका मूर्ती दरवर्षी परीक्षेला प्रश्न विचारला जातो. क्लिअर आहे? चला पुढे नेक्स्ट आठवा प्रश्न बघा. याच्यामध्ये बघा आता एकशे दोन सेंटीमीटर, एकशे छत्तीस सेंटीमीटर आणि एकशे त्रेपन्न वगैरे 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 सगळ्या कांबीचे समान कमाल लांबीचे समान कमाल लांबीचे तुकडे केले तर सर्व कांबीच्या एकूण तुकड्यांची संख्या दर्शवणारा पर्याय निवडा. याच्यामध्ये लक्षात ठेवा एमपीएससी सीसॅट अठराचा प्रश्न आहे, प्रश्न खूप छान आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला हा प्रश्न जातो लसावी मसावीवरती, लक्षात ठेवायचं. म्हणजे असं काय दिसलं, अंक दिसले कमी दोन तीन चार असे प्रश्नामध्ये अंक दिसले तर सरळ लक्षात ठेवायचं, एक तर लसावी काढायचा असतो, एक तर मसावी काढायचा असतो. पण तुम्ही म्हणणार सर कसं ओळखायचं, लसावी कसा लसावी काढायचा का मसावी काढायचा हे कसं ओळखायचं? याच्यामध्ये एक शब्द वापरलाय बघा, समाल कमाल समान कमाल लांबीचे. आता किमानचा अर्थ काय रे? किमान म्हणजे लक्षात कमीत कमी, कमीत कमी म्हणजे लसावी, लक्षात ठेवायचं. आणि कमाल म्हणलं, कमाल कमाल म्हणजे लक्षात ठेवा जास्तीत जास्त म्हणजे मसावी, मोठा घटक, मोठे तुकडे, ही कॉन्सेप्ट आहे. क्लिअर आहे? मग आता इथं काढायचं आपल्याला काय कमाल लांबीचे म्हणजे शंभर टक्के ह्याचा काढायचा फक्त मसावी. पण मसावी कसा बघा लक्षात ठेवायचं, एकशे दोन सेंटीमीटर, पुन्हा एकशे छत्तीस सेंटीमीटर, एकशे त्रेपन्न सेंटीमीटर आणि दोनशे एकोणनव्वद सेंटीमीटर. आणि या संख्या मला ओळखीच्या दिसतात, ओळखीच्या म्हणजे तुमचे पाडेपाठ असतील तर कार्यक्रम संपला. या सगळ्या संख्या लक्षात ठेवायचं, सतराच्या पाड्यात आहेत, कारण सतराचा वर्ग इथं लगेच दिसतोय दोनशे एकोणनव्वद. म्हणजे नॉर्मल जर बघितलं आपण इथं सतराने बघ मसावी मसावी काढायचं आपल्याला, सतराने भाग द्या, चतुर्सक्क दुग्गोदर्श सतरी सत्ते एकूण सतरा आठ छत्तीस असे, सतरा नव्हे त्रेपन्न असे आणि सतरा गुणले सतरा, लक्षात ठेवायचं काय आपलं उत्तर दोनशे एकोणनव्वद येणार आहे. पण आता आपल्याला मसावी काढायचं आहे. आता खालचे जर घटक बघितले सगळे कसे आहेत रे, अनकॉमन आहेत, म्हणजे असामायिक आहेत, लक्षात ठेवायचं. त्यामुळे इथं आता परत याचा मसावी निघणार नाहीये. पण त्यांनी प्रश्न आता बघा, कमाल लांबीचे म्हणजे मोठ्यात मोठा तुकडा, असे आपण किती तुकडे तयार करू शकतो, त्यांचा असा प्रश्न आहे. म्हणजे सतरा सतरा सेंटीमीटरचे मोठ्यात मोठी लांबी असले सतरा सतरा सेंटीमीटरचे किती तुकडे आपण बनवू शकतो असा प्रश्न त्यांनी विचारलाय. मग सतरा सतरा सेंटीमीटरचे एकशे दोन मध्ये सात तुकडे होत आहेत, एकशे छत्तीस मध्ये आठ होत आहेत आणि एकशे त्रेपन्न मध्ये नऊ होत आहेत, दोनशे एकोणनव्वद एकोणनव्वद मध्ये सतरा होत आहेत. क्लिअर आहे? म्हणजे सगळ्यांची बेरीज आपलं काय असणार आहे, उत्तर असणार आहे. याची बेरीज जर केली पुन्हा लक्षात ठेवायचं काय रे, नऊ आणि हे सतरा किती झाले, सव्वीस झाले, सव्वीस आणि पुन्हा हे बत्तीस आणि चाळीस, उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक तीन, that is your correct answer. सोपा प्रश्न आहे, विशेष काय नाही याच्यामध्ये. या टाईपचा पण एखादा प्रश्न हा तुम्हाला परीक्षेला गट ब आणि गट क ला असू शकतो. हा प्रेडिक्शन आहे, अप्रोच आहे, एमपीएससी आणि युपीएससी हा पुढच्या एक्झामचा लक्षात ठेवायचा अप्रोच असतो, गट ब आणि गट क साठी सांगतोय, बाकी काही नाही. चला पुढे नेक्स्ट नवा प्रश्न, एका शेतात काही मेंढ्या. आता सगळ्यात महत्वाचा त्यांनी प्रश्न काय विचारलाय, मेंढ्या व मेंढपाळ दोन्ही पण विचारलेत. आता याच्यामध्ये काय तुम्हाला सगळ्यात सोपी ट्रिक्स, याच्यातला एक घटक कळला म्हणजे चार पायावाला प्राणी आणि दोन पायावाला प्राणी. मेंढपाळ म्हणजे लक्षात ठेवायचं तो मेंढ्या चारणारा, आणि काय याच्यामध्ये काय रे मेंढ्या म्हणजे चार पायावाला प्राणी आहे आणि मेंढपाळ हा दोन पायावाला प्राणी आहे. मग चार पायावाला प्राणी म्हणजे लक्षात ठेवायचं डायरेक्ट आपण मेंढ्या काढू शकतो. मेंढ्या बरोबर एकूण पायांची संख्या. आता याच्यामध्ये एकूण पाय आपल्याला दिलेत बघा, लक्षात ठेवा काय रे त्यांच्या एकूण पायांची संख्या अठ्ठ्याण्णव आहे. मग सांगा अठ्ठ्याण्णव <clears throat> पुन्हा वजा दोन गुणले एकूण डोके, डोक्यांची संख्या सव्वीस आहे आणि फक्त छेदात काय रे दोन करा, एक घटक कळेल तुम्हाला, म्हणजे मेंढ्या कळल्या, कार्यक्रम संपला, उरलेले काय असणार आहेत वगैरे वगैरे पटकन जाऊ शकतो आपण. मग सांगा परत अठ्ठ्याण्णव डायरेक्ट भाग देऊ शकत नाही, सव्वीस दोन्ही बावन्न, छेदामध्ये पुन्हा दोन, सांगा रे अठ्ठ्याण्णव मधून लक्षात ठेवायचं पुन्हा काय रे इथं जर बघितलं आठ मधून दोन गेले सहा राहिले आणि पुन्हा इथं सेहेचाळीस, पुन्हा छेदात दोन म्हणजे आपले तेवीस, तेवीस काय असणार आहेत ह्या चार पायवाले प्राणी म्हणजे मेंढ्या असणार आहेत. मग तेवीस मेंढ्या जर बघितल्या तर फक्त पर्याय क्रमांक एक मध्येच तेवीस आहे, बाकीचं लक्षात ठेवायचं आपला विचार पण करायचा नाहीये. म्हणजे उरलेले काय असणार एकूण घटक जर सव्वीस, एकूण डोक्यांची संख्या म्हणजे एकूण घटक जर सव्वीस असतील त्यातला एक घटक तेवीस तर उरलेला घटक तीन, म्हणजे कार्यक्रम संपला, विषय क्लोज. समजते? बाकी काय नसतं, सोप्या सोप्या गोष्टी आहेत, याच्यामध्ये तुम्ही इक्वेशन बनवून पण काढू शकता. चला पुढे लास्ट याच्यातला क्वेश्चन, ए ला एक काम करायला वीस दिवस लागतात, बी ला तेच काम करायला. ह्याला बघा थोडं I am P म्हणा, काळका मूर्ती आत्ताच्या गट ब मध्ये कमीत कमी तीन का तीन प्रश्न होते, लक्षात ठेवायचं, तीन का दोन प्रश्न होते लक्षात ठेवायचं. गट ब च्या परीक्षेला काळकाम खूप महत्वाचा आहे, तुमचा आंतरवेळ वेग हा टॉपिक पण महत्वाचा आहे. बाकी काही नाही, याच्यामध्ये पीएसआय पूर्व परीक्षा तेराचा प्रश्न आहे, हा तुम्हाला प्रेडिक्शन असेल, पुढच्या एक्झामसाठी अप्रोच असेल. आता त्यांनी सांगितलं ए ला एक काम करायला काय रे किती सांगितले वीस दिवस लागतात, बी ला तेच काम करायला पंचवीस दिवस लागतात. काय नाही याच्यामध्ये दोघांनी कामाला सुरुवात केली, मात्र पाच दिवसानंतर बी काम सोडून निघून गेला, तर उरलेलं काम संपवण्यासाठी ए ला किती दिवस लागतील. कार्यक्रम याच्यामध्ये विशेष काही नाही, याचा फक्त एलसीएम काढा. एलसीएम म्हणजे एकूण काम असतं, वीस आणि पंचवीसचा लसावी हा तुमचा शंभर येतो, आणि लसावी म्हणजे नेहमी प्रश्नातला लसावीचा घटक जो असतो तो एकूण घटक असतो, बाकी काही नाही. चला पुढे मग काय रे याच्यामध्ये पर डेचा आपण काम काढू शकतो. पर डे जर समजा शंभर काम करायला एला जर वीस दिवस लागत असतील तर लक्षात ठेवा, ए पर डे किती काम करतोय, वीसा पाचा शंभर, शंभर काम करायला बी ला जर पंचवीस दिवस लागत असतील तर बी पर डे पंचवीस चोक शंभर, दोघं मिळून एका दिवसामध्ये नऊ काम करतायत. आणि लक्षात ठेवा, हे काम चालू असताना पाच दिवसानंतर बी काम सोडून पळून गेलाय. ते दोघं पण काम करत होते पण त्यांनी असं काम पाच दिवस केले. येते लक्षात? मग पाच दिवस केले म्हणजे एकूण काम किती झाले, पाच गुणिले लक्षात ठेवायचं त्यांचं पर डे किती काम होतंय, नऊ काम होतंय. नवा पाची पंचेचाळीस काम पूर्ण झालेलं आहे. पंचेचाळीस काम पूर्ण झाल्यानंतर लक्षात ठेवायचं त्यातला जो बी घटक आहे तो बी काम सोडून पळून गेलाय, लक्षात ठेवा. मग आता जर एकूण काम आपलं शंभर असेल, त्यातलं पंचेचाळीस काम पूर्ण झालेलं असेल तर उरलेलं काम किती असणार आहे, पंचावन्न असणार आहे. आणि हे काम कोण करेल आता लक्षात ठेवायचं, एकटा ए करणार आहे. एकटा ए, ए ला लक्षात ठेवा ते काम करायला पाच दिवस लागतात पर डे. ए ची पर डे कॅपॅसिटी किती आहे पाच, मग पंचावन्न काम करायला ए ला किती दिवस लागतील, ए बरोबर पंचावन्न भागिले पाच, उत्तर संपलं अकरा दिवस, पर्याय क्रमांक दोन, that is your correct answer. बाकी काही नाही.
या टाईपचे पण प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये शंभर टक्के लक्षात ठेवायचे विचारले जातात. बाकी काही नाहीये. बघा, हा याच्यातला दहावा प्रश्न होता. एकंदरीत असे आपले दहा प्रश्न या सिरीजमध्ये घेतोय आणि सिरीजचा तुम्हाला नक्की फायदा होत असणार आहे. फायदा कसा काय सगळ्या गोष्टी लक्षात ठेवा, किंवा अजून काही युनिक तुमच्या तुम्हाला जर पाहिजे असेल तर शंभर टक्के मला या नंबरला नव्वद शहाण्णव एकोणसाठ झिरो दोन अठ्ठ्याहत्तरला तुम्ही संपर्क करा. युनिक असं काय अजून तुम्हाला पाहिजे असेल युट्यूबला किंवा एखादा टॉपिकचा कंटेंट एखादा तुम्हाला लक्षात ठेवा, एखादा टॉपिक आवड जातोय त्या टॉपिकबद्दल जर तुम्हाला काही इन्फॉर्मेशन माहिती असेल तर त्याही टॉपिकचे आपण व्हिडिओ लक्षात ठेवा युट्यूबला आपण अपलोड करूया. बाकी काही नाही. आणि विशेष अजून तुम्हाला डिटेलमध्ये काय गोष्टी हव्या असतील तर आपल्या तीन बॅचेस सध्या दिलीप सर स्टेप अकॅडमीच्या ॲपवरती उपलब्ध आहेत. त्यातली पहिली बॅच आहे आपली संपूर्ण अंकगणित बुद्धिमत्ता, त्याच्यानंतर लक्षात ठेवा रिव्हिजन बॅच आणि PYQ game changer batch. या तिन्ही बॅचेसमध्ये एकदम डिटेल एक्झाम ओरिएंटेड कंटेंट आपण त्याच्यामध्ये उपलब्ध करून दिलेला आहे. येते लक्षात? काय क्वेरीज असेल तर नक्की या नंबरला संपर्क करा. आणि आता या सिरीजमध्ये आपण इथंच थांबतोय. पुन्हा भेटूया सिरीज क्रमांक सहा मध्ये. Thank you.